रसिक श्रोते हो, नमस्कार. आपले लाडके आमदार, कर्जत जामखेडची शान, उद्याचा जो नवीन महाराष्ट्र आहे त्या उद्याच्या नवीन महाराष्ट्राचे भवितव्य जे आपण सातत्याने सांगत असतात, आकाशाची उंची गाठून पक्ष्यांसगत उडायचे नाही मला, तर जमिनीवरील लोकांना साथ द्यायचे आहे मला. आकाशातील चंद्र ताऱ्यांना पाहायचे नाही मला, तर अंधारातील लोकांना स्वतः सूर्य बनून प्रकाशित द्यायचा आहे मला. या महाराष्ट्रातून उंच नाही तर या महाराष्ट्राला सर्वश्रेष्ठ बनवायचे आहे मला, असे म्हणणारे व असे करून दाखवणारे शिरसुफळ गटातून विक्रमी मतांनी विजय झालेले जनसामान्याच्या हक्काचा माणूस, तरुण तडफदार, तरुणांसाठी आशेची किरण घेऊन आलेले पवार घराण्यातील तिसऱ्या पिढीचे शिलेदार माननीय लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी हजारे आदित्य उमेश विषय मांडत आहे, दूरदृष्टी नेतृत्व रोहितदादा पवार. श्रोते हो, या महाराष्ट्रातील या भारतातील लोकांना माहीत आहे की आमदार रोहितदादा पवार हे नेतृत्व काय आहे. ते म्हणजे जे शून्यातूनही विश्व निर्माण करू शकते, जे लात मारेल तेथून पाणी काढू शकते. हे नेतृत्व ज्या लोकांना माहीत नाही त्यांना मी सांगू इच्छितो, श्रीमंत घराण्यातून आलेले आमदार रोहितदादा पवार परदेशात म्हणजेच अमेरिका असेल, इंग्लंड असेल, जपान असेल, तिकडे त्यांचे शिक्षण पूर्ण करून तिकडेच उद्योगपती म्हणून स्थायिक झाले असते. पण नाही, त्यांना या महाराष्ट्रातील गरिबांना पुढे घेऊन जायचे आहे. या महाराष्ट्रातील ज्या लोकांवर अन्याय होत आहे त्यांच्या अन्यायाविरुद्ध मात करायचा आहे. ज्या रानाच्या बांधाच्या बाबळीच्या झाडावर जो गळफास घेणारा शेतकरी आहे त्या शेतकऱ्यावर झालेले जे अन्याय आहे त्या अन्यायाविरुद्ध मात करायचा आहे. यासाठी माननीय आमदार रोहितदादा पवार हे एक नेतृत्वाने आमदार झाले आहेत असं मला वाटतं. श्रोते हो, धर्मराजा इतके उदात्त, जनका इतके उरक्त, चाणक्य इतके दक्ष आणि श्रीकृष्ण इतके सावधान राजकारणी नेतृत्व या महाराष्ट्राला रोहितदादांच्याच रूपेने मिळू शकतं असं मला वाटतं. आणि हे मी त्या लोकांना सांगत आहे त्यांना माहीत नाही की आमदार रोहितदादा पवार हे नेतृत्व काय आहे. श्रोते हो, दादांची घरची परिस्थिती पाहताच त्यांना परदेशात शिक्षण घेणे सहज शक्य होते. मात्र त्यांचे पूर्ण शिक्षण पुणे, मुंबई आणि बारामती येथे झाले. बारामतीच्या ग्रामीण भागात प्राथमिक व माध्यमिक शिक्षण घेतल्यानंतर पुणे येथे 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करून मुंबईच्या उच्च विद्यापीठामध्ये व्यवस्थापन क्षेत्रातील शिक्षण पूर्ण करून परदेशात शिक्षणाची संधी निर्माण असतानाही परदेशात न जाता अवघ्या वयाच्या 21व्या वर्षी बारामती ॲग्रो लिमिटेडचे पदभार स्वीकारून ते स्वतः व्यवसायात सक्रिय झाले. हे नेतृत्व आहे आमदार रोहितदादा पवार. श्रोते हो, दादांनी स्वतःच्या वक्तृत्वावरती स्वार्थहीन कर्तृत्व करून एक आदर्शवादी नेतृत्व कसं घडवलंय हे अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलंय, ते म्हणजे सृजन.
जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर रोहितदादांनी प्रामुख्याने आरोग्य, शिक्षण, क्रीडा व तरुणांसाठी प्रशिक्षण यासारख्या गोष्टीवर जास्त उपक्रम राबवले आणि ह्याच उपक्रम राबवून सृजन प्रकल्पाची निर्मिती झाली आणि याच सृजनच्या माध्यमातून त्या ग्रामीण भागात असे उपक्रम राबवू लागले आणि ग्रामीण भागातील तरुण तरुणाईंना व्यासपीठ मिळू लागले. हे नेतृत्व आहे आमदार रोहितदादा पवार. श्रोते हो, मला दादांची ही संकल्पना खूपच कौतुकास्पद वाटते. ती म्हणजे आपल्या कर्जत जामखेड तालुक्यातील शिवपट्टा किल्ला येथे उभारण्यात येणारा महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात उंच ध्वज 74 मीटरचा स्वराज्य ध्वज उभारण्यात आहे. या स्वराज्य ध्वजाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे काय? हिंदवी स्वराज्याची ओळख असणारा भगवा ध्वज हा सामर्थ्याचा व बलिदानाचा प्रतीक आहे आणि हा सामर्थ्याचा व बलिदानाचा प्रतीक असणारा ध्वज येणाऱ्या पुढच्या युवा तरुण पिढीला त्यागाची व प्रगतीची प्रेरणा देईल, हे हाच मुख्य उद्दिष्ट आहे त्या स्वराज्य ध्वजाचा. श्रोते हो, दादा सातत्याने विद्यार्थ्यांना सांगत असतात, शिक्षणात शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करा. शैक्षणिक क्षेत्रात प्रगती केली तर इथून पुढच्या येणाऱ्या नवीन तरुण पिढीला तुमचा एक आदर्श म्हणून तेही त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहतील. श्रोते हो, शिरसुफळ गटातून विक्रमी मतांनी विजय झाल्यानंतर दादांनी प्रामुख्याने सातत्याने शिक्षणावर जास्त भर असायचा, शिक्षणावर सातत्याने आत्मचित्त असायचे आणि असे शिक्षणाबद्दल आत्मचित्त, सातत्याने शिक्षणाबद्दलच आत्मचित्त राहून त्यांच्या विचारातून माननीय शरदचंद्र पवार, आप्पासाहेब पवार, वडील राजेंद्र पवार व आई सुनंदाताई पवार या सर्वांच्या विचारातून व रोहितदादांच्या सातत्याने आत्मचित्त असणाऱ्या शिक्षणाबद्दलच्या आत्मचित्तातून यांनी आज शारदा शिक्षण संकुल उभा केले आहे. हे नेतृत्व आहे आमदार रोहितदादा पवार. श्रोते हो, शेवटी जाता जाता सांगून सांगून एवढेच सांगू इच्छितो, विजयाला आटोक्यात जाऊन न देता सुरुवात झालेल्या नव्या पर्वाची, दिशा बदलणाऱ्या विचारांची, सळसळत्या तारुण्याची, अर्थातच शत्रूलाही आपलंसं करणाऱ्या युवा नेतृत्वाबद्दल माझे मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.